हो, बळ आणि बुद्धीची कसोटी दाखवेल दिशा हो यशाची. हो, महाराष्ट्रात आलं वादळ निराळ, आता जगभर आपलीच ख्याती. हा, जगण्याला एक नवी आशा देऊनी धगधगणारी.
माझे मित्र संजय दुधाणे यांचा क्रीडाविषयक अभ्यास आणि क्रीडाविषयक लेखन आणि विशेषतः त्याच्यातून ऑलिम्पिक विषयक लेखन हे अतिशय मोलाचं आहे. त्याच्यात त्यांनी नीरज चोप्रा यांच्याविषयी जे लिहिलेलं पुस्तक आहे ते किती महत्त्वाचं आहे हे आज त्यांना जो पुरस्कार मिळाला याच्यावरनं सिद्ध झालेलं आहे. आणि त्यांची ही सगळी गुणवत्ता लक्षात घेता मी जेव्हा महाराष्ट्र राज्य मराठी विश्वकोश मंडळाचा अध्यक्ष म्हणून काम करत होतो त्यावेळेला ऑलिम्पिक कोशाचं काम सुरू केलं आणि त्या ऑलिम्पिक कोशाच्या कामासाठी एक तज्ज्ञ म्हणून त्यांना निमंत्रित केलेलं होतं. त्यामुळे आज जो त्यांना पुरस्कार प्राप्त झाला त्याचा मला अतिशय आनंद वाटतो आणि त्याच्याबद्दल मी त्यांना त्यांचं अभिनंदन करतो आणि या पद्धतीचं लेखन त्यांचं असंच चालू राहो यासाठी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
अ, खूप आनंद आहे. सकाळ प्रकाशनाच्या वतीने जे नीरज चोप्रा पुस्तक प्रकाशित झालं, त्यानंतर नीरज चोप्रांनी पुन्हा एकदा ऑलिम्पिकमध्ये पदक जिंकला आणि नुकताच आता नीरजनी नव्वदच्या पलीकडे भाला टाकलाय. तशी त्याची कारकीर्द जशी नीरजची व- व- अ, उंच होते, तसंच या पुस्तकाचा या पुरस्कारानिमित्ताने पुस्तकाचं महत्व महत्व उंचवलेलं आहे. खरं तर नीरज चोप्रा नाही, भारतातले जेवढे ऑलिम्पिकपटू, विशेष करून महाराष्ट्रातले ऑलिम्पिकपटू आहेत, अ, त्यांच्यावर जास्तीत जास्त प्रक- प्रकाशित देण्याचा पुस्तक लिहिण्याचा माझा मानस आहे. पण आज आनंद आहे की अ, सकाळचं जे पहिलंच अ, पुस्तक होतं, अ, त्याला हा पुरस्कार मिळाला आहे. आणि ह्या पुस्तकानिमित्ताने अ, खरं तर आनंदाची गोष्ट आहे, फक्त मराठीत नाही तर इंग्लिशमध्ये पण ह्या पुस्तकाला खूप मोठी मागणी आहे. अमेझॉनवर ही दोन्ही पुस्तकं बेस्ट सेलर म्हणून आहेत. त्यामुळे येणाऱ्या काळात निश्चितच अ, जसे अ, ऑलिम्पिक पदक विजेते आहेत तसेच महाराष्ट्राचे ऑलिम्पिक पदक विजेते आहेत, विशेषतः ऑलिम्पिक कोशाच्या कामाला हा पुरस्कार मला निश्चितच अ, खूप प्रेरणा देणार आहे. मी अ, मा- माझे वडील आणि माझे आई आणि किंवा माझे सगळे क्रीडा चाहते आहेत, विठ्ठल देवकाते सगळ्यांना हा सगळ्यांना पुरस्कार अर्पित करतो. आणि निश्चितच हा, हा पुरस्कार हा विशेषतः महाराष्ट्र अ, साहित्य परिषद पुरस्कार येणाऱ्या माझ्या लेखनाला निश्चित मोठं बळ देणारा ठरणार आहे.